आपण पाहत आहात Hatoda News. जिथं अन्याय तिथं हातोडा.
द्यायला कृषी मंत्र्यांना तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
त्यांना घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्यांना न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळं. आमचं ही म्हणणं आहे, हे निवेदन आमचं, आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई. एक मिनिट,
नाही नाही, बरोबर आहे, तुम्ही थांबा ना, घेतो ना मी निवेदन.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद.
सर्व क्षेत्रातील नामवंतांशी चर्चा करत होतो.
वैभव, सुरज चव्हाण होते मारहाणीमध्ये.
असं
सुरज चव्हाण होते मारहाणीत.
असं काय असेल तर ते चूक आहे. मी याचं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले, मी शांतपणाने ऐकलं.
ही जी मारहाण झाली,
मी मी निंदनीय असं म्हटलं मगाशी. कारवाई करावी योग्य ती असेल ती. मी समर्थन करणार नाही कधीच. आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही. धन्यवाद.
सर, त्या ठिकाणी पोलीस देखील होते, कारवाई करणं अपेक्षित होतं.
मी सांगितलं ना, आता मला माहीत नाही ना, माझ्यासमोर तर घडलं नाही.
सूरज सूरज चव्हाण
असं असं दाखवा की मी होतो तिथे.
नाही.
मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो. मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो. धन्यवाद.
सुरज चव्हाण म्हणतात शिवीगाळ केली सर तुम्हाला.
नाही, आमचं म्हणणं आहे जे पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांची मागणी घेऊन आले होते त्यांनी संविधानिकपणे त्या ठिकाणी मागायला हवं होतं. त्यांनी ज्या पद्धतीनं मागणी केली आणि मागणी केल्याच्या नंतर असंविधानिक भाषेचा वापर केला, त्यावेळेस अशा प्रतिक्रिया उमटणं साहजिकच आहे. त्यांनी त्या ठिकाणी आले, त्यांचं पत्र दिलं, तटकरे साहेबांनी त्यांची समजूत काढली. त्यानंतर मात्र त्यांनी त्यांच्या अंगावरती पत्ते फेकले. बाहेर जात असताना असंवैधानिक भाषेचा वापर केला आणि असंवैधानिक भाषेचा वापर केला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटलेल्या आहेत. आणि आम्ही संविधानिकपणे मागणी केली असती, आम्ही ऐकून घेतलं असतं, परंतु असंवैधानिकपणे मागणी केल्यामुळं, असंवैधानिकपणे भाषेचा वापर केल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जशास तसं उत्तर त्या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे.
परंतु माणिकराव कोकाटे
सत्ताधारी आहेत तुम्ही सर, सत्ताधारी पक्षांना अशा पद्धतीने रिॲक्ट होणं योग्य आहे का?
सत्ताधारी आहोत म्हणून आम्ही त्यांची मागणी नम्रतापूर्वक त्या ठिकाणी ऐकली, त्यांची समजूत काढली. असंवैधानिक त्यांनी अंगावर पत्ते टाकणं हे कितपत तुम्हाला योग्य वाटतं? असंवैधानिक भाषेचा वापर करणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं? सत्तेत असलो म्हणजे सगळं काही आम्ही चुकीचंच करतो असा अर्थ काढू नका. सत्तेत आहे याचा अर्थ कोणी येऊन आमच्यावरती, आमच्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवर बोलायला थोडीच मुभा आहे. जर आमच्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवर कोण बोलेल तर त्याला जशास तसं उत्तर आमच्याकडनं दिलं जाईल.
माणिकराव कोकाटे सभागृहात पत्ते खेळताना तो व्हिडिओ समोर होते, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, त्याच्या बाबतीत माणिकराव कोकाटे साहेबांनी स्वतः उत्तर दिलेलं आहे, पक्षाच्या नेतृत्वाने त्याची दखल घेतलेली आहे, त्यांच्यावरती योग्य वेळी योग्य निर्णय अजितदादा घेतील. परंतु त्यांनी पत्ते खेळताना व्हिडिओ म्हणून असंवैधानिक भाषेचा वापर करावा हा कुठं नियम आहे? त्यांनी ज्या पद्धतीनं नेतृत्वावर आमच्या टीका केलेली आहे त्याला जशास तसं उत्तर आम्ही आमच्याकडनं दिलेलं आहे.
ते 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 म्हणतात की आम्ही पत्ते म्हणजे उधळलेच नव्हते.
आपल्या आपल्याकडे त्याचा व्हिडिओ आहे, आपण त्या ठिकाणी स्वतः उपस्थित होतात, आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, तुम्ही पत्ते अंगावर टाकलेले तुम्ही स्वतः पाहिलेले आणि ते इतकं धडाडदांगत खोटं बोलत असतील तर ते किती खोटारडी लोक आहेत ह्याच्यावरनं दिसून येतंय.
टाकले, समोर टाकले.
अटक अटकही होऊ शकली असते, अटकही करू शकले असते.
आमची अजूनही पोलिसांना विनंती आहे की पोलिसांनी तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करावी. मी स्वतः एस पी साहेबांना भेटून याबाबतची मागणी करणार आहे की पोलिसांनी त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी.
सर, तिथं तुम्ही मारत असताना पोलीस होते की?
नाही, पोलीस त्या ठिकाणी उपस्थित नव्हते.
माझ्याकडे व्हिडिओ
मला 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 माहिती नाही पोलीस मला माहिती नाही पोलीस होते का नाही, परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेस मारहाण झाली त्यावेळेस आमच्या पदाधिकाऱ्याच्या भावना अनावर झाल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी ते पाऊल उचलले.
विजयराव, जरांगे पाटलांचा आता फोनवर तुमचा संपर्क झाला, काय त्यांचा फोन आला, काय?
नाही, जरांगे पाटील या घटनेकडे पूर्ण लक्ष देऊन आहेत. शेवटी राज्यातल्या या शेतकऱ्याच्या पोरावरचा हल्ला आहे. कुठला व्यक्तिगत द्वेष नव्हता, कुठली वैयक्तिक मागणी नव्हती. राज्याचा निष्क्रिय कृषी मंत्री बदला म्हणणं सुद्धा चुकीचं जर असेल या राज्यामध्ये तर अतिशय वाईट घटना आहे. मला जरांगे पाटलांचं बोलणं झालं, बच्चू कडूंनी फोन केला होता, रविकांत तुपकरनी फोन केला, राजू शेट्टी साहेबांनी फोन केला.
या शेतकरी चळवळीतले सगळे लोक आहेत. जरांगे पाटील कदाचित उद्या मला आणखीन फोन करतील किंवा मग उद्या एका दिवस लातूरला पण ते भेटायला येतील. राज्यातला शेतकऱ्यांच्या पोरांमधला हा संताप आहे. राष्ट्रवादीची जी मस्ती आहे सत्तेची, ही मस्ती आता शेतकऱ्यांची पोरं उतरल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला
जे सुरज चव्हाण आहेत त्यांनी म्हणले आम्ही काही संत नाहीत, तुम्ही जी अ, क्रिया केली त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हे केलं असं सांगितलं त्यांनी.
अरे संत नाही तू कोण? तू संत नाही म्हणजे आम्ही पण शांत नाहीत ना. शेतकऱ्याच्या बाबतीत चुकीची भूमिका मांडणारा कृषी मंत्री या राज्याला भेटलाय, त्याच्याबद्दल आम्ही बोलायचं नाही. तुला काय अशी ताकद दिली त्या अजित पवारांनी? माझं अजितदादांना आव्हान आहे, असे गुंड सांभाळाल तर राष्ट्रवादी रसातळाला जाईल. एखादी निवडणूक जिंकली त्या भाजपचा सहारा घेऊन म्हणून काय तुम्हाला असं ताम्रपत्र घेतल्यासारखं नका वागू. ही शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केला आज, आणि ही शेतकऱ्याची पोरं तुमच्यावर तुमचा माज आणि मस्ती जिरवल्याशिवाय राहणार नाहीत.
पोलीस चौकीत आलाय, गुन्हा दाखल केला?
नाही, मी आता ती प्रक्रिया पुन्हा थोड्या वेळानं करणार आहे. थोडं मला छातीला मार लागलेला आहे, पोटात त्रास होतोय, बोलायला सुद्धा त्रास होतोय. अगोदर बघतो माझं यांनी काय काय तोडलंय, त्याच्यानंतर ठरवतो काय करायचं.
ठीक, thank you.